मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास मार्ग अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर यांच्या वतीनं आयोजित तुळशी दामोदर विवाह आणि परिचय मेळावा दुपारी 1 ते 5 या वेळेमध्ये सिडको येथील महाकाली मैदानावरती अत्यंत भक्तिभावानं पार पडलाय. कार्यक्रमासाठी परमपूज्य गुरुमाऊलींचे पावन सानिध्य लाभलं आहे. तसेच विवाहपूर्व जीवनावरील मार्गदर्शन या विषयावरती उपयुक्त असं मार्गदर्शन करण्यात आलंय. त्यानंतर परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजानं वातावरण अधिकच आध्यात्मिक झालं. कार्यक्रमाचं आयोजन माजी नगरसेवक आणि स्थायी समितीचे सदस्य श्री मुकेश दिलीप शहाणे यांनी केलं होतं. कार्यक्रमासाठी नाशिक पश्चिम आमदार सौ सीमाताई हिरे, महेशभाऊ हिरे, योगिता अपूर्व हिरे, रश्मी हिरे बेंडाळे, शिलाताई भागवत, किरण बाळा दराडे गामणे, कावेरी घुगे, भाग्यश्री डोमसे, सुमन सोनवणे, मनीषा गामणे, मंडळ अध्यक्ष राहुल गणोरे, डॉक्टर वैभव महले, तुळशीराम भागवत, रवी पाटील, राहुल सोनवणे, अक्षय खंडारे, बाळा दराडे तसेच पवन कातकडे, मदन बापू जमधडे, प्रकाश शहा, योगेश शहाणे, संदीप जाधव, सहदेव वाघमारे, प्रदीप चव्हाण, रोहित सूर्यवंशी, महेश पाटील, चेतन सानप आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात भाविकांनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. तुळशी दामोदर विवाह मोठ्या उत्साहात थाटामाटात पार पडलाय. फटाक्यांच्या आतिषबाजीनं संपूर्ण वातावरण भक्तिभावानं उजळून निघालं. याप्रसंगी परमपूज्य गुरुमाऊलींनी आयोजक मुकेश शहाणे यांचा विशेष सत्कार करून त्यांचं कार्य गौरवलंय. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत आयोजकांनी केलंय. तर संपूर्ण कार्यक्रम अत्यंत भक्तिभाव, उत्साह आणि आध्यात्मिकतेच्या वातावरणात पार पडलाय.
समर्थ. मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु परमपूज्य गुरु माऊली जो अचानक मला प्रसाद दिला, खरं तर हा कार्यक्रम माऊलींनी सांगितल्याप्रमाणे श्रीमती हा खानदेशला सटाण्याला कार्यक्रम केला होता, परंतु अचानक हा कार्यक्रम माझ्याकडे आला आणि माऊलींनी आशीर्वाद रूपी मला हा कार्यक्रम करायची संधी दिली. माऊली, मी तुमचं खूप खूप ऋणी. माझ्यावर असाच आशीर्वाद सर्वांनी ठेवा. आपण इथे सगळे उपस्थित राहिलात, तुमचाही मी माऊलींच्या वतीने खूप खूप धन्यवाद करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. गोकुळदादा, एकदा आपलं परत चालू द्या. हो, धन्यवाद.
ज्याला म्हणतो, या पाचही दिवस हा तुळशी विवाह संपन्न होत असतो. आणि आपल्या हिंदू धर्मानुसार ज्या वेळेला तुळशी विवाह संपन्न होतो त्याच नंतर आपल्या परिवारातील विवाह सोहळे हे पार पडत असतात आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने विवाह सोहळ्याला तुळशी विवाहानंतर सुरुवात होत असते.
आपण बघतो की आषाढी एकादशीला श्री विष्णू भगवान हे निद्रिस्त होतात आणि ते कार्तिकी एकादशीला उठतात आणि जो हा विश्वाचा कारभार आहे तो शिवशंकराकडे असतो, तो या दिवशी त्यांच्याकडे सुपूर्द केला जातो विष्णू भगवानांकडे. आणि त्यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व हे आपल्या शास्त्रामध्ये आहे. आज आपण खरोखर खूप धन्य आहोत की आज या अतिशय सुंदर नयनरम्य अशा विवाह सोहळ्यासाठी आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे इथे उपस्थित आहे आणि त्यांच्या साक्षीने हा सोहळा हा पार पडतो आहे. त्यामुळे खरोखर आपण सर्वजण भाग्यवान आहोत. आजच भावांजली नगर इथे आत्ताच उल्लेख केला कुलकर्णीजींनी की भावांजली नगर इथे
हा विवाह सोहळा, तुळशी दामोदर सोहळा, खरं तर हा सोहळा खानदेशमध्ये जाणार होता, परंतु नाशिककरांचं असणारं प्रेम आणि पूर्वपरंपरा आणि प्रथेनुसार आपणाला हे झुकतं माप द्यावं लागलं आणि तो आनंद द्विगुणित आपण सर्वजण करत आहोत. व्यासपीठावर आज महापालिकेचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, या नाशिक जिल्ह्याच्या, नाशिक विभागाच्या आमदार सीमाताई, आदरणीय महेश भाऊ, सर्व वृत्तपत्र वृत्तवाहिन्या, नाशिक जिल्ह्यासह बहुविध जिल्ह्यातून अलिरीनं भाग घेणारे सर्व प्रतिनिधी, वेळेअभावी या सर्व नावांचा उल्लेख करणं अशक्य आहे, परंतु मगाशी मुकुंद या बहुविध विभागांनी पोचण्याचं एक कृतसंकल्प केलेला आहे. त्यामध्ये मूल्य शिक्षणाचा समावेश आहे. घराघरात पुंडलिक आणि घराघरात श्रावणबाळ तयार व्हावेत या कार्यातून गेली 50-60 वर्षापासून सातत्यानं देशभरात आणि विदेशात मूल्य शिक्षण गर्भ.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.